नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. वेद आणि दर्पण गाडीत बसले. वेदने गाडी सुरू केली आणि एकदा दर्पणला पाहिलं, जी कसल्या तरी विचारात हरवून गेली होती. तिच्या डोक्यात काय सुरू आहे हे त्याला समजायला अवघड जात होतं. त्याने गाडी पार्किंगमधून बाहेर काढली आणि रोडवर आणली. काय विचार करते ग? दर्पणला अजूनही शांत पाहून वेदने विचारलं. हेच की एवढं सोपं असतं का प्रेम करणाऱ्या व्यक्तीला दूर करणं? दर्पणने वेदला पाहून विचारलं. म्हणजे? वेदने समोर पाहून विचारलं. म्हणजे आज जसं समरने सगळ्यांसमोर सांगितलं की तो आणि त्याची होणारी बायको दूर होत आहेत. एंगेजमेंट केली म्हणजे प्रेम असणार ना त्यांचं एकमेकांवर. मग असं का? अशी काय अडचण आली जे त्यांना सोडवता आली नाही, त्यामुळे त्यांना वेगळं व्हावं लागतंय? दर्पणने वेदला पाहून विचारलं. आजच्या पिढीला म्हणजे आपल्या पिढीला ब्रेकअप आणि रिलेशनशिप हे खूप सामान्य झालं आहे ग. प्रेम नावाची गोष्ट आपल्या पिढीत नाहीये. प्रेम काय आहे हे सुद्धा बऱ्याच वेळा समजत नाही. वेद तिला न पाहता म्हणाला. प्रेम नाही मग नातं कशावर टिकून असतं? दर्पणने त्याला पाहून विचारलं. तेच तर, नातं असं नसतं जोपर्यंत आपल्याला समोरच्याकडून काहीतरी मिळत नाही. आत्ताचे रिलेशन फक्त घेणं आणि देणं एवढंच आहे. गिव्ह अँड टेक वालं. वेद खांदे उडवत म्हणाला. मला नाही समजलं. दर्पण गोंधळून म्हणाली. तू ह्या आधी रिलेशनशिपमध्ये नव्हतीस का? वेदने तिला पाहून विचारलं. नाही म्हणत तिने मान डावीकडून उजवीकडे वळवली. कॉलेजमध्ये असताना पण? वेदच्या आवाजात आश्चर्य सहज जाणवत होतं. तेवढा वेळच नव्हता माझ्याकडे. दहावीला होते तेव्हापासून फक्त अभ्यासात लक्ष होतं. बारावीनंतर मेडिकल एंट्रन्स द्यायची म्हणून सुट्ट्या असताना पण अभ्यास केला होता. मग कॉलेजला असताना झोपायला वेळ नव्हता, मग रिलेशनशिपला कसा वेळ देणार ना? दर्पण हताशपणे म्हणाली.
हम्म, इंटर्न असताना कोणी आवडलं नाही का? वेदने विचारलं. आवडलं ना, दर्पण गालात हसून म्हणाली. कोण? वेदने न समजून विचारलं. तुम्ही, दर्पण गालात हसत म्हणाली. अच्छा, म्हणत वेद हसला. हसायला काय झालं? दर्पणने त्याच्या दंडावर चापट मारत विचारलं. काही नाही, तू सिंगल आहेस हे माहिती असतं तर कदाचित मी आधीच ट्राय केलं असतं ना, वेद तिला पाहून डोळा मारत म्हणाला. दर्पणने हसून खिडकी बाहेर पाहिलं. वेदने गालात हसून तिला पाहिलं. दर्पणने हसून घेतलं आणि अचानक तिला काहीतरी आठवलं आणि तिने वेदकडे पाहिलं. मी उद्या घरी जातीये हा, दर्पण वेदला पाहून म्हणाली. घरी म्हणजे? वेदने विचारलं. घरी म्हणजे आईबाबांकडे. आईचा फोन आला होता, मला म्हणाली आहे सुट्टी तर येऊन जा, दर्पण शांतपणे म्हणाली. हम्म, जाऊन ये मग, वेद तिला पाहून म्हणाला. दर्पणने मान डोलावली. वेदने गाडी सोसायटीच्या गेटमधून आत घेतली आणि पार्किंगमध्ये लावली. दर्पण तिच्या बाजूने उतरली. तू चल वर, मी आलोच, तिच्या हातातच चाव्या देत वेद म्हणाला. हो, म्हणत दर्पण लिफ्टकडे निघाली. सॅम, तू कोणाला विचारून एंगेजमेंट तोडलीस? माझी सहमती घेतली होतीस का तू ह्यासाठी? अक्षाने रागात समरला पाहून विचारलं. सहमती आणि तुझी? उपहासात्मक हसत समरने विचारलं. पार्टी संपली होती. सगळे पाहुणे गेले होते. साफसफाई करणारे पण घर स्वच्छ करून गेले होते. आत्ता जर कोणी घरात आलं तर म्हणणार पण नाही की इथे पार्टी झाली होती म्हणून. समरला असंच घर आवडायचं, स्वच्छ. सॅम, मस्करी नाहीये ही. मला सिमीमनला उत्तर द्यावं लागेल ह्याबद्दल. काय कारण देऊ मी त्यांना? हेच की तुला नको होती ही एंगेजमेंट, अक्षा रागात ओरडत म्हणाली. मी त्यांना आधीच सांगितलं आहे अक्षा ह्याबद्दल, त्यामुळे तुला कोणाला उत्तर देत बसायची गरजच नाहीये, समर हातातलं घड्याळ काढत म्हणाला. तू मूर्ख आहेस का सॅम थोडा? तू एंगेजमेंट तोडतोय म्हणजे आपल्या शक्ती कमी होत आहेत. कळतंय का तुला तू काय केलंय ते? का केली होती आपण एंगेजमेंट, आठवतंय तुला? अक्षाचे डोळे रागाने लाल भडक झाले होते. का केली होती? दोन्ही भुवया ताणून मान डोलवून समरने विचारलं.
कारण आपल्या दोघांच्या शक्ती वेगवेगळ्या आहेत समर, आणि त्यांना एक करून आणखी शक्तिशाली बनवायला आपण आपल्यात एक न दिसणारा धागा जोडला होता फक्त त्या शक्तीसाठी. तुला शक्ती कमी पडत होती त्यामुळे हे सगळं केलं होतं ना आपण. अक्षा त्याला पाहून म्हणाली. अक्षा, दोन वर्ष झाले आहेत ह्या गोष्टीला. मी सिमीवंशी बोललो आहे ह्याबद्दल. मी जरी ही एंगेजमेंट तोडली आणि आपण वेगळे झालो तरी आपल्या शक्तींना किंवा आपल्या आयुष्यात कोणत्याच अडचणी येणार नाहीये. जेवढा आपण एकमेकांना देणार होतो तेवढं देऊन झालं आहे अगं. समर शांतपणे तिला पाहून म्हणाला. म्हणजे त्यासाठी आपलं एकत्र राहणं गरजेचं नाहीये? अक्षाने एकदम शांत आवाजात विचारलं. नाही, तुझ्याकडे आता त्या सगळ्या शक्ती आहेत ज्या तुला तुझ्या कामासाठी लागतील आणि माझ्याकडे त्या सगळ्या शक्ती आहेत ज्या मला लागतील. जर जे हवं आहे ते झालं आहे तर ह्या नावाच्या नात्याची काय गरज आहे? समर तिच्याकडे पाहून म्हणाला. हम्म, ह्या नावाच्या नात्याची काय गरज आहे? अक्षा तोंडात पुटपुटली. तिने तिच्या बोटात असलेली अंगठी काढून समरच्या हातावर टेकवली. समरने ती मुठीत पकडली. Thanks, समर अक्षाकडे न पाहता म्हणाला. समरने वर पाहिलं तर अक्षाच्या हातात तिची तलवार दिसत होती. तिने घातलेले कपडे जाऊन आता तिच्या अंगावर तिचे कपडे होते. ती तिच्या मूळ रूपात दिसत होती. केस घट्ट मागे बांधलेले, अंगात लेदरचे कपडे आणि हातात तलवार. समोरून न दिसणारे कवच सुद्धा होते. तिच्या गळ्याला एकदम चिकटून एक नेकलेस होता जो लक्ष वेधून घेत होता. गडद राखाडी असलेले तिचे डोळे रागाने लाल झाले होते. हातात तलवार घेऊन ती समरकडे पाहत होती. आत्ता लढायचं आहे तुला? खरंच मी दमलो आहे यार अक्षा. समर डोळे बंद करून मान मागे करत म्हणाला. आपलं नातं संपलंच आहे आता. नियमानुसार जोपर्यंत माझ्या हातात ती एंगेजमेंट रिंग होती तोपर्यंत मला तुझ्यावर हात उचलण्याचा किंवा तुला हानी पोहोचवण्याचा अधिकारच नव्हता. पण आता तू जर स्वतःहून हे नातं तोडायला तयार आहेस तर माझ्याकडे खूप कारणं आहेत अरे तुझ्याकडून बदला घ्यायला. अक्षा ओठांचा कोपरा वर करत म्हणाली. हम्म, असं आहे तर ते. समर मान डोलावत म्हणाला. हो, ये समोर आता. अक्षा तलवार त्याच्या दिशेला भिरकवत म्हणाली. ठीक आहे मग, होऊनच जाऊ दे आता हे. समर डोळे बंद करून तलवार काढत म्हणाला.
दर्पण आली तशी लगेच वॉशरूममध्ये आली होती. दरवाजा बंद करत तिने ब्लेझर काढला आणि आरशात पाहिलं. तिच्या दंडाभोवती असलेले निशाण काळे निळे झाले होते. मनातच समरला शिव्या घालून तिने कपडे बदलले. हात झाकले जातील असा टी शर्ट घालून ती बाहेर आली. इकडे ये, जखम पाहू दे जरा मला डोक्याची, वेद तिला बोलवत म्हणाला. दर्पणने टॉवेल बेडवर टाकला आणि वेदच्या बाजूला जाऊन बसली. वेद उठला आणि तिच्या डोक्याच्या बाजूला असलेली जखम त्याने पाहिली. त्याने कपाटातून फर्स्ट एड बॉक्स काढला आणि दर्पणकडे पाहून हाताच्या बाह्या वर केल्या. दर्पण त्याला पाहत होती. जखम सुकली आहे, पण तरी एकदा मी ती स्वच्छ करून घेतो, म्हणजे त्यात इन्फेक्शन नाही राहणार, वेद जखम पाहत म्हणाला. दर्पणने मान डोलावली आणि शांत बसून राहिली. वेदने जखम साफ केली आणि दर्पणच्या हातावर गोळी ठेवत तो वॉशरूममध्ये निघून गेला. दर्पणने गोळी घेतली आणि वेदच्या येण्याची वाट पाहू लागली. वेद फ्रेश होऊन आला आणि तिच्या बाजूला बसला. कसल्या एवढ्या विचारात असतेस ग तू? वेदने विचारलं. वेद, आपलं नातं कसं आहे? दर्पणने त्याला पाहून विचारलं. कसं आहे म्हणजे? वेदने न समजून विचारलं. म्हणजे जसं आपलं येताना बोलणं झालं की आत्ताची नाती ही फक्त नावापुरती आहेत, त्यांच्यामध्ये प्रेम असं नाहीये. आपल्या नात्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? दर्पणने गंभीर चेहऱ्याने विचारलं. आत्ताशी तर सुरुवात झाली आहे दर्पण आपल्या नात्याला. दोन दिवस झाले आहेत अगं, त्यात ही गोष्ट ठरवणं खूप अवघड आहे, वेद विचार करून म्हणाला. ठीक आहे, पण आपल्या नात्याचा शेवट काय असेल मग? दर्पणने वेदच्या डोळ्यात पाहत विचारलं. आपण जर हे आत्ताच ठरवलं तर नात्याला पूर्ण विराम लागेल आपल्या. वेळ देऊ, जसं बहरेल तसं बहरून देऊ, वेद तिला पाहून म्हणाला. हम्म, दर्पण मान डोलवत म्हणाली. तिला समाधान वाटेल अशी उत्तरं तिला वेदकडून मिळाली नव्हती. वेद बेडवर आडवा झाला. झोपून घे आता, वेद तिला पाहून म्हणाला. हो, म्हणत ती आडवी झाली. वेदने तिला जवळ घेतलं आणि तिने त्याच्या कुशीत शिरून त्याला घट्ट मिठी मारली. म्हणजे या नात्याला नावच नाहीये का? दर्पण मनातच म्हणाली.